नाशिकच्या दिंडोरी रोडवरील RTO सिग्नलवर भीषण अपघात. भरधाव वेगातील पिकअप वाहनाने दोन ते तीन दुचाकींना दिली धडक. या अपघातात तेवीस वर्षीय तरुणी जागीच ठार तर इतर पाच जण जखमी. जयश्री सोनवणे असं अपघातात मृत्यू झालेल्या तरुणीचं नाव. अपघाताची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. जखमींना जिल्हा आणि खासगी रुग्णालयात उपचारासाठी केलं दाखल. या भीषण अपघातात जयश्री संजय सोनवणे वय वर्ष तेवीस या तरुणीचा मृत्यू झाला आहे, तर तिचा भाऊ सुमित संजय सोनवणे हा गंभीर जखमी झाला आहे. जयदेव लक्ष्मण महाले, घनश्याम भारत महाले हेही जखमी झाले आहेत. अनिल मच्छिंद्र साळवे गाडी चालक यांनी पिकअप गाडीने गाडी नंबर एम एच पंधरा एच एच त्र्याहत्तर शून्य तीन या गाडीने ओमनी गाडी आणि चार टू व्हीलर दुचाकी आणि एक एक्स विकार अशा सहा ते सात गाड्यांना धडक दिल्याचं समजतंय. पिकअप गाडीसह चालकाला म्हसरूळ पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आलेला आहे. पिकअप चालक हा दारूच्या नशेत असल्याचं माहितीच्या माहितीनुसार सांगितलं जात आहे. पिकअप गाडी चालकाला विचारलं असता लहान मुलांनी ॲक्सिलेटर दाबलं, त्यामुळे अपघात झाला असं तो सांगत आहे. पिकअप गाडी चालक हा गुरुदेव रेसिडेन्सी म्हसरूळ रामेश्वर नगर दिंडोरी रोड येथील आहे. गाडी चालक हा दिंडोरी रोडवरून RTO कॉर्नरकडे येत असताना हा अपघात झाला. हा अपघात RTO corner signal Meri Mhasrul Panchavati Nashik येथे साडे अकरा ते पावणे बारा वाजता घडला. सर्व जखमी हे सिग्नलवर उभे असताना हा अपघात घडला आहे. पिकअप गाडी ही मागून स्पीडमध्ये येऊन धडक दिल्याचे पुढे सांगितलं जात आहे.
आज अ, साधारणतः दुपारी पावणे बारा वाजता अ, चार पाच अपघात झालेले पेशंट आपल्याकडे आले. नातेवाईकांच्या माहितीनुसार हे सगळे आर टी ओ कॉर्नरच्या सिग्नलला उभे होते आणि मागून एक पिकअप आल्याने डॅश केलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चार ते पाच लोक इंज्युअर झाले. त्यात एक तेवीस वर्षाची मुलगी होती. ती आली तेव्हाच बरीच सिरियस होती. तिची नाडी वगैरे लागत नव्हती. तरी देखील आपण पंपिंग वगैरे करून जे काही क्रिटिकल उपचार आहेत ते आपण अ, केले आणि अ, तिला रिवाईव्ह करायचा प्रयत्न केला, पण अनफॉर्च्युनेटली ती रिवाईव्ह झाली नाही. तिची डेथ झालेली आहे. आणि त्याच्याबरोबर तिचा भाऊ पण होता, तिलाही पायाला गंभीर जखा अ, इजा झालेली आहे. आणि अजून एक अ, तीन पेशंट आहेत, त्यांचे अ, अ, दोन जणांच्या पायाचे फ्रॅक्चर झालेले आहेत, एकाच्या छातीला मार लागलेला आहे. तर अपघात बऱ्यापैकी सिरियस होता आजचा.
आणि याबाबत पुढील कारवाई म्हसरूळ पोलीस स्टेशन करत आहे. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.